नाशिक विधान परिषदेचे पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्या आमदार निधीतून मतदारसंघातील विविध तालुक्यात संगणक संचाचे वाटप करण्यात येत आहे. तसेच त्यांच्या जय हिंद चळवळ या माध्यमातून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन देखील करण्यात येते. नाशिक पदवीधर मतदारसंघातील विशेषतः आदिवासी तालुक्यातील विद्यार्थ्यांना माहिती व तंत्रज्ञानाचे दर्जेदार शिक्षण प्राप्त व्हावे यासाठी संगणक संच तसेच पोडियमचे वाटप मानूर येथील आर के एम महाविद्यालय येथे करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून निवृत्त पोलीस अधिकारी उत्तमराव सोनवणे, आमदार सत्यजित तांबे यांचे तालुका समन्वयक सहाय्यक लहानुभाऊ धुळगंड, सामाजिक कार्यकर्ते अभिजित पवार, आर के एम महाविद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक महारू निकम, संभाजी पवार, पत्रकार चेतन हिरे, पत्रकार कुशाल देवरे आदी उपस्थित होते. तसेच कळवण तालुक्यातील ज्या शैक्षणिक संस्थांनी संगणकाची लेखी स्वरूपात मागणी केली अशा संस्थांचे प्रतिनिधी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्यातर्फे राबवण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. तालुका समन्वयक लहानू धुळगंड यांनी देखील तालुक्यातील कार्यकर्ते यांच्याशी जोडून ठेवलेली आपुलकी व मैत्री यामुळे पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्यापर्यंत पोहोचणे आणि प्रश्नांची सोडवणूक करणे सोपे झाले असल्याची प्रतिक्रिया यावेळी संभाजी पवार यांनी यावेळी दिली आहे.
केलेले आहे. नक्कीच दादांना यापुढे सुद्धा आपण अशीच मदत करत राहू, असंच प्रेम दादांवर करत राहू. आणि दुर्गण सर, खरं म्हणजे तुमचे आभार मानतो की जेव्हा आम्ही एखादा शब्द देतो त्यातला एक का होईना परंतु तुम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करता आणि आम्हाला खूप चांगलं वेटेज तुमच्यामुळे मिळतं. बऱ्याचदा दादांपर्यंत पोहोचण्याच्या आधी आम्ही दुर्गण सरांपर्यंत पोहोचतो, परंतु आमचे प्रश्न जे असतात दादांपर्यंत पोहोचण्याच्या आधीच सुटतात. याचं सर्व श्रेय हे दुर्गण सरांचं आहे. त्यांची मैत्री ही अतिशय निखळ आहे. एखादा मुद्दा मांडायचा असला बऱ्याचदा दुर्गण सरांच्या मार्फत आम्ही दुर्गाताईंपर्यंत पोहोचलो. खरं म्हणजे हे जे पूर्ण कुटुंब आहे या कुटुंबाशी पदवीधर परिवार महारू निकमांच्या माध्यमातून जोडला गेलेला आहे. जेव्हा आम्ही कधी जातो त्यावेळेस जे काही तिथं प्रेम मिळतं ते खरोखर म्हणजे सदैव स्मरणात राहील असंच प्रेम त्या ठिकाणी.
आमदार निधीतून ग्रामीण भागापर्यंत तंत्रज्ञान पोहोचावं आणि खऱ्या अर्थाने समाजाची ज्या व्यक्तींना, ज्या राजकीय सन्मान्य व्यक्तींना समाजाची जाण आहे आणि मदत केली पाहिजे ती ती कुठे केली पाहिजे, तिचा सदुपयोग कसा झाला पाहिजे आणि ज्यांनी आयुष्यात, ज्या कुटुंबाने आयुष्यात विद्याधनम सर्वधन प्राधान्यम म्हणजे विद्या ही सर्व धनामध्ये उत्कृष्ट आणि प्राधान्य देण्यासारखं क्षेत्र आहे, त्याला प्राधान्य देऊन दान देतानाही किंवा मदत करतानाही कुठे केली पाहिजे याचं ज्यांना भान आहे असे डॉक्टर सुधीर तांबे साहेब, आमदार डॉक्टर सत्यजित दादा तांबे अतिशय सुसंस्कृत.
प्रत्येक तालुक्यात सतीश दादा जे पदवीधरचे आमदार आहेत, चोपन्न तालुके आहेत, पाच जिल्हे आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये आपला हा बऱ्यापैकी आदिवासी भाग आहे आणि आदिवासी मुलांना <clears throat> एक तर शिक्षणाची गैरसोय असते आणि तंत्रज्ञान म्हटलं तर फारसं भेटत नाही. आता ठीक आहे, आपण एक वाटप करतो, दोन करतो, पण अशा खेडेपाडीत बरेचसे गावं असे आहेत का त्यांना यापासून म्हणजे जे संच आहे, कॉम्प्युटर संच वगैरे यापासून वंचित असतात. मग त्यांनी असा पुढाकार घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये खेडेपाडे असतील, त्या जिल्हा परिषद शाळा असतील, हायस्कूल असतील, त्यांना कमीत कमी एक दोन तीन संगणक गेले पाहिजे, पोडियम गेले पाहिजे आणि त्या माध्यमातून <clears throat> जे विद्यार्थी आहे, वंचित विद्यार्थी आहे, गरीब कुटुंबातली विद्यार्थी आहे, या संगणकचा उपयोग करून त्यांच्या ज्ञानात कशी भर पडेल यासाठी हा चांगला स्तुत्य असा उप उपक्रम त्यांनी सुरू केला आहे. दादांच्या ज्या पाच जिल्ह्यांमध्ये चोपन्न तालुके येतात, दादांनी अजून एक चांगला असा उपक्रम हाती घेतलेला आहे सर, ए सी पी साहेब, सोनवणे साहेब, का प्रत्येक तालुक्यात एक अद्ययावत अशी अभ्यासिका, म्हणजे काही ठिकाणी बांधकाम चालू आहे आणि त्यात सर्व म्हणजे संगणक, टेबल, चेअर आणि जेवढे U P S C, M P S C असतील, त्या एक्झाम असतील किंवा सी ए एक्झाम असेल, अशा सर्वांचे जे पुस्तक वगैरे लागतात ते प्रत्येक लायब्ररीमध्ये उपलब्ध होणार आहे. याचं कारण असं आहे का आपला आदिवासी भागातला प्रत्येक विद्यार्थी हा <clears throat> मुंबईला जाऊ शकत नाही, पुण्याला जाऊ शकत नाही किंवा नाशिकला जाऊ शकत नाही, तर मग त्यांना सोय कशी करता येईल, तर त्या तालुक्यात एक चांगली अभ्यासिका असेल, तिथं हे सर्व सुखसुविधा दिल्या तर तालुक्याच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना यायला फारसं अवघड होणार नाही, दिवसभर अभ्यास करू शकतात आणि नंतर संध्याकाळी ते घरी जाऊ शकतात. असा महाराष्ट्र शासनाला भाग पाडून हा उपक्रम त्यांनी अतिशय चांगला सुरू केलेला आहे. आता तसं पाहिलं तर आपल्या तालुक्याला साडेतीन आमदार आहेत. तुम्ही विचार केला का नाही मला माहित नाही. एक शिक्षक पदवीधर आमदार असतो, दुसरा पदवीधर आणि तिसरा तालुक्याचा असतो आणि एक अर्धा म्हणजे माजी आमदार. <laughs> म्हणजे ते आम्ही सुधीरजी तांबे डॉक्टर साहेब आहेत, ते आग्रहाने म्हणतात अरे आपण साडेतीन आमदार आहे, मी अर्धा आहे म्हणे, कारण त्यांचं पण कार्यक्रम एवढं चांगलं चालू आहे. म्हणजे ते आता जरी म्हणजे नाहीये, माजी झालेले आहेत, तरी पण आपल्या तालुक्यातले बरेचसे युवक किंवा प्रौढ पण आणि शिक्षक पण त्यांच्याकडे जात असतात. कोणतीही अडचण असू द्या, कोणते प्रॉब्लेम असू द्या, कोणाकडे असू द्या, सचिव असू द्या मंत्रालयामधले, त्यांच्यापर्यंत ते मांडण्याचं काम करतात. त्यानंतर दुर्गाताई तांबे हे त्यांचं कळवण तालुक्यावर अतिशय प्रेम, म्हणजे आमदार सतीश ता- तांबे दादांच्या मातोश्री त्या नगर परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहे पंधरा वर्ष. कळवण तालुका म्हणलं का त्या कुटुंबाला एकदम आपलं घर का काय असं वाटतं. आदरणीय <clears throat> Sambhaji Pawar sir, Maru Nikam sir हे प्रत्यक्ष जाऊन आलेले, कारण तालुक्यात अनेक आहेत पण जास्त काम कुठं झालं पाहिजे तर ते कळवण तालुक्याचं नाव निघतं, मी आग्रहाने सांगतो. आता त्या
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामन कुशाल देवरेसह प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.